Panvel तालुक्यातील नैना प्रभावित शेतकऱ्यांना अनेक वर्षांपासून जाचक अटी आणि बांधकामावरील निर्बंधामुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. हा प्रश्न विधानसभेत ठामपणे मांडत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सातत्याने पाठपुरावा केल्याने आमदार विक्रांत पाटील यांना मोठे यश मिळाले आहे. नैना क्षेत्रातील पहिल्या टप्प्यातील बांधकामांना संरक्षण मिळाल्याची अधिकृत खात्री समोर येताच आज विक्रांतदादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात शेकडो शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात जमून दादांचे आभार मानले व पेढे वाटून आनंद व्यक्त केला. कार्यालय परिसर जयघोषाने दुमदुमला. विक्रांतदादा पाटील आगे बढो, शेतकऱ्यांचा विजय असो. यावेळी आमदार पाटील म्हणाले, हा शेतकऱ्यांच्या संघर्षाचा पहिला विजय आहे. पुढील प्रश्नांसाठीही लढा तितकाच कायम ठाम राहील. नैना प्रश्नांच्या सोडवणुकीकडे हा आशादायी टप्पा महत्त्वाचा मानला जातो.
एक पहिली गोष्ट म्हणजे जे शेतकरी आम्ही सर्व एकत्र येऊन साहेबांशी पहिल्यांदा बोललो आणि त्यांनी जो प्रश्न आमचा पूर्ण आज स्टार्ट टू एंड, आज सहा महिने आम्ही त्यांच्या मागे आहेत आणि साहेबांनी ते सगळं पाठपुरावा करून जे आज रजिस्ट्रेशनची कामं चालू झालीत त्यांना मी काय धन्यवाद द्यायचा हेच आम्हाला आता या कमी पडतोय, कारण सगळ्यांचे आमचे जे आर्थिक व्यवहार जे थांबले होते ते आज सुरू झाले, त्याच्यामुळे आम्हाला तो आनंद वाटतोय. कारण आमची दिवाळी गेली, अं, म- दसरा गेला गेला, कारण आमची होळीच झाली होती, पण आज दिवाळी चांगली साजरी होईल याच्यानंतर हे आम्ही हे करून अभिनंदन करतो साहेबांचे आणि थांबतो.
खरं तर पनवेल भागामध्ये जो एक प्रलंबित विषय बरेच काळापासून होता, नैना प्रभावित क्षेत्रातले आमचे ग्रामस्थ, आमचे शेतकरी ज्यांनी स्वतःच्या जागेवरती त्या ठिकाणी इमारती बांधल्या, नैनाकडे परवानग्या मागितल्या, नैनाने आमच्या शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम केलं, त्यांना परवानग्या देण्यामध्ये दिरंगाई केली, अनेक अटीशर्ती लादल्या आणि मग त्या कालावधीमध्ये जी जी काही बांधकामं या ठिकाणी झाली त्याच्यावरती नैनानी सुलतानी भूमिका घेण्याचं काम नेहमी केलं. हा विषय जेव्हा माझ्याकडे आला, आम्ही याच्यावरती अभ्यास केला, सगळ्या ग्रामस्थांच्या सहकार्याने, त्यांच्या ताकदीने हा विषय सभागृहात अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न केला आणि सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत अनेक बैठकी करत या विषयाला मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड आनंद होतोय की या लढ्याला आता यश आलेलं आहे आणि यातला पहिला टप्पा आता सुरू झालेला आहे. आमच्या शेतकऱ्यांसाठी जी बांधकामं या शेतकऱ्यांनी त्यांच्या जागांमध्ये केली, त्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये ज्या काही इमारती बांधल्या गेल्या त्यातले खरेदी विक्रीचे बंद असलेले व्यवहार आता सुरू झालेले आहेत. त्यामुळे दोन हजार तेराच्या आधीच्या ज्यांच्या ज्यांच्याकडे काही ना काही परवानग्या आहेत त्या परवानग्यांच्या आधारे आता त्यांचे खरेदी विक्री व्यवहार सुरू झालेले आहेत. त्यामुळे हे पहिलं या यात मिळालेलं आहे आणि त्यात अनेक शेतकऱ्यांचे, अनेक ग्रामस्थांचे, अनेक आमचे व्यावसायिक आहेत त्यांचे प्रश्न यात सुटणार आहेत. दुसरा विषय आम्ही मार्गी लावतोय की ज्यामध्ये नैना आल्यानंतर दोन महिन्यांमध्ये जे काही कलेक्टरनी पास केलेले विषय होते, ओके केलेले विषय होते, मंजुरी दिलेले विषय होते, असे विषय सुद्धा नैनाने थांबवले, ज्याची वास्तविक काही त्यात अडचण करण्याची गरज नव्हती, पण त्यात सुद्धा अडचण करण्याचं काम नैनाने केलं. त्या विषयात सुद्धा आम्ही मागणी करून आता त्यात यश मिळतंय. येणाऱ्या काही दिवसातच त्या विषयाचाही सकारात्मक निर्णय आपल्याला झालेला बघायला मिळेल आणि ती सुद्धा प्रकरणं त्या ठिकाणी सुरू होतील. तीन हजार पेक्षा जास्त फ्लॅट्स त्या निर्णयात सुद्धा आता खरेदी विक्री व्यवहार त्याच्यातही सुरू होणार आहेत. आणि मग तिसरे जे विषय पुढचे राहत आहेत की मग उर्वरित काही त्यात विषय शिल्लक राहिले, प्रलंबित राहिले, तर त्या विषयाच्या अजून बैठका उच्च स्तरावर होतील आणि त्यात यश मिळवण्यासाठी आम्ही ही लढाई पुढे निरंतरपणे लढू. त्यामुळे खरं तर आज सगळे शेतकरी बांधव, ग्रामस्थ हे सगळे यासाठी आले होते की खरं तर त्यांच्या सद <coughs> सद्भावना या विषयात माझ्याबद्दल आहेत, आदरणीय बाळासाहेबजी पाटील आहेत त्यांच्याबद्दल आहेत. शेवटी परिवार म्हणून आम्ही ही लढाई लढलो, एक कुटुंब म्हणून ही लढाई लढलो, एकमेकांचा हात हातात घेत घट्टपणे ताकदीनं एकमेकांच्या भल्यासाठी ही लढाई लढलो आणि त्याच्यामध्ये आता यश येताना दिसतंय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या, प्रत्येक ग्रामस्थाच्या, प्रत्येक आमच्या त्या ठिकाणी बांधवाच्या चेहऱ्यावरती आणि मनात जो आनंद आहे तो खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा आत्मिक समाधान देणारा आहे. आणि त्याच्यामुळे मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं आतापर्यंतची लढाई आपण लढलो, त्यात यश प्राप्त केलं, त्यात पुढे जाऊन अजून ताकदीनं आपण काम करू आणि पुढच्या टप्प्यात सुद्धा आपण यश प्राप्त करू. सन्माननीय महसूल मंत्री महोदय यांचे यात आभार मानले पाहिजेत की जनसेवेसाठी कशा पद्धतीने निर्णय घेतले पाहिजेत. गोरगरीब जनतेचे पैसे त्यात अडकलेले आहेत, अनेकांनी फ्लॅट घेतलेत पण खरेदी विक्री व्यवहार होत नाही, अनेक शेतकऱ्यांनी बिल्डिंग बांधले, त्यांची आर्थिक नाडी त्या ठिकाणी अडकून गेली. अशा सगळ्यांना त्या ठिकाणी यातनं बाहेर काढण्याचं काम, संकटातून बाहेर काढण्याचं काम, म्हणजे अक्षरशः आमच्या काही ग्रामस्थांवर विष खाण्याची वेळ आली होती, आर्थिक नाडी बंद पडली होती, या सगळ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे, देवाभाऊंच्या सरकारने केलेलं आहे, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. त्यामुळे मी सरकारचे आभार मानतो, ग्रामस्थांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.